महाराष्ट्रातील कंत्राटी कामगार संघटनेच्या वतीने रोह्यात बुधवार दिनांक 28 ते गुरुवारी 29 फेब्रुवारी रोजी काम बंद आंदोलन शहरातील धनगरआळी येथील साईबाबा मंदिरामध्ये 2 दिवसीय काम बंद आंदोलन करण्यात येत आहे. या आंदोलन दरम्यान कंत्राटी संघटनेने महावितरणाच्या कंपनीसमोर ठेवलेल्या मागण्या मान्य केल्या नाही तर येत्या 5 मार्च नंतर बेमुदत काम बंद आंदोलनाचा इशारा कंत्राटी कामगार संघटनेने दिलेला आहे. महावितरण कंत्राटी कर्मचाऱ्यांचे 2 दिवसीय काम बंद आंदोलन सुरू आहे. त्यामध्ये त्यांच्या प्रमुख 27 मागण्या आहेत. सुप्रीम कोर्टाच्या आदेशानुसार समान काम समान वेतन, वेतनामध्ये 30% पगारवाढ मिळावी, बेसिक व पूरक भत्ता मिळावा, नियमितपणे सेवेत रुजू करावे, वयोमर्यादा समान असावी, कंत्राटी कामगारांना भरतीमध्ये प्राधान्य द्यावे, कामगारांचा काम करताना अपघाती मृत्यू झाल्यास त्याला 4 लाखाऐवजी 15 लाखांपर्यंत मदत करावी. मंत्री महोदय व वरिष्ठ अधिकारी यांच्या बैठकीत झालेल्या इतिवृत्तांत यांची अंमलबजावणी व्हावी. मेडिक्लेम म्हणून कामगारांना 5 लाखांची योजना सुरू करावी. भरती प्रक्रियेला ऊर्जा मंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्थगिती द्यावी. सेवेतील कार्यकाळ पूर्ण झाल्यानंतर कामगारांना ग्रॅज्युएटीची म्हणून रक्कम द्यावी. कंपनीत कामगार सेवेत असताना मृत्यू झाल्यास त्यांच्या वारसांना नेहमीच पगार म्हणून सामावून घेणे यासह अनेक मागण्या महावितरणाच्या कंत्राटी कामगार संघटनेने महावितरणाच्या कंपनीसमोर ठेवलेल्या आहेत. मागण्या पूर्ण न झाल्यास आंदोलन त्यापेक्षा तीव्र करू, असा गर्भित इशारा महाराष्ट्र वीज कंत्राटी कामगार संघ रायगड जिल्हा सचिव सुधीर शिर्के यांनी दिलेला आहे.
मी महाराष्ट्र वीज कंत्राटी कामगार संघाचा सचिव पद म्हणून रायगड जिल्ह्याचा आहे. आपल्या बऱ्याच संघटना अशा आहेत की एकत्र येऊन संघटनेमार्फत आपण सर्व मोर्चे चालू आहे का नाही महाराष्ट्रभर का नाही. त्याच्या आमच्या प्रमुख म्हणजे 27 संघटना एकत्र येऊन 27 मागण्या आहेत का नाही. 2014पासून, 2019पासून पगारवाढ झाली नाही, ती पहिली पगारवाढ वाढवून द्यावी. त्याचा फरक मिळाला नाही तो 30% पगारवाढ फरक वाढ मिळावा, 30% पगारवाढ वाढावी, यासाठी पहिली मागणी आहे. समान काम समान वेतन हा तात्काळ चालू करावा. NMR पद्धत चालू करावी. सुप्रीम कोर्टाच्या आदेशानुसार समान काम समान वेतन हा तात्काळ चालू करण्यात यावा. दिनांक 27 फेब्रुवारी 2019 मंत्रालयामध्ये ऊर्जामंत्री चंद्रशेखर बावनकुळे साहेबांनी 31 मार्च 2019 या GR दिलेला आहे, काढलेला आहे का, जेणेकरून त्या GRनुसार सर्व कामगारांना सेवेत घेता येईल, ते सामावून करून घ्यावी.
सर्व कंत्राटी कामगारांना 15 लाखाचा विमा काढून द्यावा. जे कामगार मृत्यू पावलेले आहेत त्यांच्या वारसाला कामावर घेण्यात यावा. ITIमध्ये जे पोरं आहेत, जे पोरं वयामध्ये बसत नाहीत, त्या माणसांना, त्या कामगारांना तुम्ही अजून वय सवलत देऊन शनी ते का याच्यामध्ये घेता येईल ते बघून शनी आणि वय वाढवून देण्यात यावा आणि सर्व कामगारांना होणाऱ्या भरती मी सामावून घेण्यात यावा. या अशा बऱ्याच मागण्या अशा एकत्र ठेवून शनी अख्ख्या महाराष्ट्रभर पूर्ण आंदोलन चालू आहे.
महाराष्ट्र वेदभूमीसाठी सत्यप्रसाद आढाव, चणेरा. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आपल्या महाराष्ट्र वेदभूमी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.